बेरोजगारांना फसवलं, लाडक्या बहिणीला फसवलं आणि म्हणून हे फसवं सरकार आहे. या सरकारला, या सरकारची वास्तविकता फसवेगिरीची जनतेसमोर मांडणं ही आम- आणि तुमच्या माध्यमातून हा राज्याच्या जनतेलाही दिसला पाहिजे. त्यामुळे या फसव्या सरकारचं असली चेहरा जनतेसमोर आणणं हे आमचं काम आहे. शब्दछलच करताय हे सरकार, एकदम जनतेसोबत शब्दछल करतात आहे.
बजेट पेश झालेला आहे, काय प्रतिक्रिया?
जनतेला फसवलेलं आहे यांनी, शेतकऱ्याला फसवलेलं आहे, महागाई कमी करू शकलं नाही हे सरकार. या सरकारने बेरोजगारांना फसवलं, लाडक्या बहिणीला फसवलं आणि म्हणून हे फसवं सरकार आहे. या सरकारला, या सरकारची वास्तविकता फसवेगिरीची जनतेसमोर मांडणं ही आमची आता भूमिका आहे.
संकल्पपत्र घेऊन तुम्ही फिरताय, बीजेपीचे लोक कदाचित हे संकल्पपत्र विसरले पण असतील, परंतु तुम्ही आठवण करून देताय.
त्यांना आठवण करून दिली पाहिजे ना. ते सांगतात ना जनतेने आमच्यावर विश्वास केलेला होता, कशा आधार केला याच्या आता तुम्ही पूर्ण केलं नाही आणि हे लोकांना दाखवलं पाहिजे ना. आता
सातबारा कोरा करू शेतकऱ्यांचा असं देखील आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये, ते देखील पूर्ण होताना दिसत नाही.
तेच तर तोच तर कागद त्यांचाच आहे कागद, तोच कागद त्यांना दाखवतो आहे आणि तुमच्या माध्यमातून हा राज्याच्या जनतेलाही दिसला पाहिजे. त्यामुळे या फसव्या सरकारचं असली चेहरा जनतेसमोर आणणं हे आमचं काम आहे.
आ, महाराजांचा स्मारक सं- संगमेश्वर येथे उभं करायचं असं पण घोषणा त्यांनी केली.
अहो, समुद्रामध्ये यांच्या आका प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हाताने जे त्या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं, त्या छत्रपती शिवाजी स्मारकाचं काय झालं त्याच्यावर तर सरकार काहीच बोललं नाही. नवीन नवीन घोषणा करायच्या आणि जुन्या घोषणा बाजूला सारायच्या.
शब्दछल झाला असं म्हणायचं का?
शब्दछलच करताय हे सरकार, एकदम जनतेसोबत शब्दछल करतात आहे.
नवनवीन कविता दादांनी म्हटलेल्या आहे सभागृहामध्ये.
त्यांना आता कविताशिवाय दुसरं काय, त्यांच्याजवळ काही नाही आणि राज्याची तिजोरी लुटणं हा त्यांचं काम आहे.
फिस्कल डिफिसिट झालेला आहे, ब- बजेट घाट्यामध्ये आहे.
एक बघा, महाराष्ट्राची वित्तीय तूट आहे दोन लाखाच्या वर, आठ लाखाच्या वर कर्ज, आठ लाखाचं वर कर्ज या महाराष्ट्रावर आहे. मागच्या बजेटमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की सत्तेचाळीस टक्केच पैसे यांनी खर्च केले, कारण यांच्यावर पैसेच नाही आहे. घोषणाबाजी करणं एवढंच काम आहे.
धन्यवाद.